झोपेची गोळी न दिल्याने औषध दुकानदाराला मारहाण आरोपींना तात्काळ अटक करावी डोंबिली केमिस्ट असोसिएशनची मागणी शहरातील खोनी पलवा येथील मेडिकल दुकानदाराला झोपेची गोळी न दिल्याने प्राणघातक हल्ला केला आरोपींना तात्काळ अटक करून अशा प्रवृत्ती वचक बसवावा असे आवाहन डोंबिली मेडिकल केमिस्ट असोसिएशनच्या वतीने करण्यात आले आहे शहरातील उच्चभ्रू आशा पलावा येथील संजीवनी मेडिकलवर रात्री साडे दहा वाजता झोपेची गोळी मागण्यात आली प्रिस्क्रिप्शन नसल्याने गोळी देण्यास नकार दिल्याने सेल्समनसोबत हुज्जत घालून दुकानाबाहेर खेचत नेऊन मारहाण केली तसेच दुकानातील दे रॉडने देखील मारहाण केली ही सर्व घटना सी सी टी व्हीमध्ये कैद झाली आहे याबाबत मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये सी आर पी सी तीनशे चोवीस तीनशे तेवीस पाचशे चार पाचशे सहा चौतीसनुसार दीपक अमनलाल कपोडिया दर्शन दीपक कपोडिया यांच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे संघटनेच्या वतीने पोलिस निरीक्षक विजय कादबाने यांना निवेदन सादर करण्यात आले असून यावेळी चेअरमन निलेश वानी उपाध्यक्ष विलास शिरोडे राजेश कोरपे तर सदस्य सुधीर दळवी राहुल पाखले दीपक बराई किशोर आव्हाड नितीन टिपरे संजीवनी मेडिकलचे मालक शाहिद आफ्रिदी उपस्थित होते आरोपीवर तत्पूर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन यावेळी कादबाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी दिले आहे सदर गुन्ह्याचा तपास आहेत रिपोर्ट फास्ट माझ ना मेडिकलचा पार्टनर आहे आमच्या आमच्या एक कस्टमर आला आणि झोपेची गोडी मागितली त्यांनी मग स्टाफने सांगितलं का ती गोडी नाहीये आणि प्रिस्क्रिप्शन मागितला तर तो बोलला प्रिस्क्रिप्शन नाहीये माझ्याकडे आणि मग नंतरला बोलला एवढी मोठी मेडिकल कशाला उघडली आणि शिव्या द्यायला लागला शिव्या दिल्यानंतर तो हातापायावरती उतरला स्टाफ बरोबर मग स्टाफने त्याला सांगितलं काका थोडा लांब राऊंड बोला माझ्या बरोबर मग मा तो मारायला लागला आणि ते रिक्षा मधून दोन जण उतरले ते अनोडगी होते त्यांनी त्याला पकडून मारायला सुरुवात केली ते झाल्यानंतर आमच्या स्टाफने त्याला आतमध्ये आणलं दुकानात त्यानंतर ते त्यांनी त्याच्या ते मुलाला बोलावला आणि मुलाला बोलावल्यानंतर परत त्यांनी त्याच्या ते मुलांनी वायफरच्या लय मारलं त्याला त्याचा हात पूर्ण हे करून टाकलं आरोपीचं नाव आहे दीपक अमृतलाल आणि त्याचा मुलाचं करीपक करोडिया आता काय सांग पोलिसांनी सांगितलं का लवकरात लवकर कारवाई करू त्यांच्या विरुद्ध डोंबिवली मेडिकल असोसिएशन असोसिएशनचे सर्व मेंबर कार्यकर्ता आलेले आणि त्यांनी येऊन पोलीस स्टेशन मध्ये सांगितलं साकार्य केला त्याचं निवेदन केला त्याच्याबद्दल त्यांचा आभार शहरातील पुणे पलवा या भागातील आमच्या एका औषध विक्रेत्यावरती नशेची औषधं धुपेची औषधं मागणाऱ्या एका ग्राहकाने हल्ला केलेला आहे याबाबत आज आम्ही पोलीस स्टेशनला मानपुरा पोलीस स्टेशनला येऊन साहेबांना निवेदन दिलं आणि साहेबांना विनंती केली की के अशा प्रकारच्या घटना परत भविष्यात घडू नये यासाठी या सगळ्या या आरोपींवरती तात्काळ कारवाई होऊन त्यांना अटक करण्यात यावी दोन दिवसापूर्वी घटना घडलेली आहे अद्याप आरोपी अटकेत नाही आहेत त्याच्यामुळे आम्ही आज त्यांना विनंती करायला आलो होतो की या अशा आरोपींना जर कधी आपण तात्काळ अटक केली तर भविष्यात अशा प्रकारे जे नशेची औषधं झोपेची औषधं मागणारे जे कस्टमर आहेत किंवा ग्राहक आहेत ते अशा प्रकारे परत धजवणार नाही आणि आमच्या जे जनतेच्या आरोग्याची रक्षण करणारे जे आमचे विक्रेते आहेत ते अशा या घटनेपासून ते त्यांना त्यांना आळा बसेल अशा प्रकारची आम्ही आज विनंती साहेबांना केलेली आहे आणि ते तात्काळ याच्यावरती कारवाई करतील असे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे मी मानपोरा पोलीस स्टेशनचे आभार व्यक्त करतो नाव